नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू मी इथे देत आहे. आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. काव्याचं सत्य मानिनीसमोर आलेलं आहे, पण ते अर्धवट आलेलं आहे हे काव्या तिला समजावण्याचा प्रयत्न करते आणि इथे आता काव्या आणि मानिनी बोलत असतात. आता इथे मानिनी काव्याला विचारत असते, तुझं लग्ना अगोदर एका मुलावर प्रेम होतं आणि ते लग्नानंतर सुद्धा सुरू आहे. त्यावर काव्या बरंच काही स्पष्टीकरण देते आणि काव्या म्हणते, काकू तुम्ही मला प्रश्न विचारलात माझ्या प्रेमाबद्दल, तर हो, लग्ना अगोदर माझं होतं एका मुलावर प्रेम, पण आता नाही. आता मी त्याच्या विचारातून कायमची बाहेर पडली आहे. आता माझा त्याच्याशी काहीही संबंध उरलेला नाही. आता इथे मानिनी म्हणते, काहीही संबंध उरलेला नाही? त्यावेळेला काव्या म्हणते, नाही, खरंच नाही. त्यावेळेला मानिनी म्हणते, तो तुझा मित्र देखील नाही? त्यावेळेला काव्या देखील म्हणते, हो नाही माझा तो मित्र. आता इथे काव्या म्हणते, नाही तो माझा मित्र नाही, खरं तर मी त्याला माझा कोणीच मानत नाही. तू त्याला मित्रही मानत नाहीस, तुझा आणि त्याचा काहीही संबंध नाही, तू त्याला कोणीच मानत नाहीस, मग तुझी ओढणी त्याच्या हातात आज कशी काय होती काव्या? आता हे ऐकून काव्या थोडी आश्चर्यचकितच होते आणि काव्याला रस्त्यावरील जीवा आणि तिचा सीन आठवतो. ज्या वेळेला जीवा तिची ओढणी गाडीमध्ये अडकलेली असते ती जीवा काढून देतो. आता इथे काव्या तो सीन आठवून थोडासा विचार करायला लागते. त्यावेळेला मानिनी म्हणते, काय काव्या बरोबर आहे ना, मी बरोबर बोलत आहे ना? त्यावेळेला काव्याला रस्त्यामधील तो जीवाचा आणि तिचा सीन आठवतो. आता इथे काव्या म्हणते, हो आम्ही भांडत होतो, पण त्यावेळेला मानिनी म्हणते, पण काय काव्या? त्यावेळेला काव्या म्हणते, काकू तुम्हाला एक प्रश्न विचारू का? हे सगळं नंदिनी ताईच्या बाबतीत घडलं असतं तर? समजा नंदिनी ताईची ओढणी गाडीच्या डिग्गीमध्ये अडकली असती आणि तिला मदत पार्थनी केली असती तर तिला देखील असेच प्रश्न विचारले असते का तुम्ही? त्याचबरोबर पार्थला तुम्ही असे प्रश्न विचारले असते का? नाही ना. खरं तर आता मी ज्या दोघांची नावं घेतली त्यांच्याबद्दल माझ्या मनात असं काहीच नाही, असा विचारही करत नाही मी काकू, पण मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. माझ्या जागी नंदिनीताईची जर ओढणी गाडीच्या डिग्गीमध्ये अडकली असती आणि तिला एखाद्या मुलाने मदत केली असती तर तिला देखील हाच प्रश्न तुम्ही विचारला असता का? ठीक आहे, त्या ठिकाणी जरी पार्थनी एखाद्या मुलीला मदत केली असती तर तुम्ही पार्थला देखील हाच प्रश्न विचारला असता का? उलट त्यांना विचारलं असतं की काय झालं होतं, किंवा त्यांनी कुणाला तरी मदत केली किंवा त्यांना कुणीतरी मदत केली, हे ऐकून तुम्हाला आनंदच झाला असता. आणि तेच माझ्या बाबतीत घडलं. माझ्या गाडीच्या डिग्गीमध्ये माझी ओढणी अडकली होती आणि हे अडकल्यामुळं मला काहीच करता येत नव्हतं. तेवढ्यातच तो मुलगा तिथे आला, त्यामुळे मला त्याची मदत घ्यावी लागली. हे सांगताना काव्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यामुळे मला काहीच करता येत नव्हतं. तेवढ्यातच तो मुलगा तिथे आला, त्याने मला मदत ऑफर केली आणि ती मी नाकारली, म्हणूनच आमच्या दोघांचं रस्त्यावर भांडण झालं. मीही हेल्पलेस होते त्यावेळेला, म्हणून त्याच्याकडून मदत घ्यावी लागली मला. त्यानेही मला ती मदत केली आणि काहीही न बोलता काहीही न गुंतता तो तिथून निघून गेला. आता इथे काव्या मानिनी काकूला सांगत असते, तुम्ही विचार करताय तसं काहीही घडलेलं नाही आणि घडणारही नाही. आता इथे काव्या थोडी रडतच म्हणते, देशमुखांची सून आणि मोहित्यांची लेक आहे मी, कितीही सहन नाही झालं तरी संस्कारांचा अपमान होऊ देणारच नाही मी. मी माझा भूतकाळ कधीच मागे सोडला आहे, मी सगळं काही विसरले आहे, त्यामुळे माझ्या आयुष्यात आता कोणीच नाही. आता हे काव्याचे स्पष्टीकरण ऐकून मानिनीला चांगलंच भरून आलेलं असतं. ती रडत रडतच सोफ्यावर जाऊन बसते. आता मानिनी इथे जास्तच भावूक झालेली असते. ती जोराने हुंदके देऊन रडायला लागते आणि काव्या देखील तिच्या शेजारी येऊन बसते. त्यावेळेला मानिनी म्हणते, काव्या खरंच सॉरी ग, खूप सॉरी, मनापासून सॉरी ग, मला तुझ्यावर संशय घ्यायचा नव्हता, माझ्या मनात संशय नाही तुझ्याबद्दल, पण अचानक आज हे सगळं ऐकलं आणि हे सगळं माझ्या मनात आलं. माझा जीव माझ्या मुलांमध्ये अडकलेला असतो. त्या दोघांनी खुश राहावं, तुम्ही दोघींनी खुश राहावं असं मला नेहमी मनापासून वाटत असतं. तुम्ही दोघीही त्या दोघांना खुश ठेवा, तुम्ही जे मागाल ते मी आणून देईन दोघींना, पण तुम्ही दोघी खुश राहा. माझा पार्थ खूप साधा भोळा आहे ग काव्या. हा, आता मला मान्य आहे लग्नानंतर तुम्हा दोघांमध्ये प्रेम व्हायला वेळ लागेल, हो खरंच वेळ लागेल, पण फसवणूक व्हायला नको ना. आता इथे मानिनी काव्याला म्हणते, तुमच्या दोघांमध्ये काहीही झालं तरी तो डिवोर्स वगैरे काही असतं त्याचा विचार देखील करू नका बरं का. हे ऐकून काव्या थोडी विचार करायलाच लागते. आता असं म्हटल्यानंतर काव्याच्या गालाला हात लावत मानिनी म्हणते, काव्या अजून काही आहे का ग जे तुला मला सांगायचं आहे? आता मानिनी काव्याला असं विचारताच काव्या थोडी विचार करायला लागते. या दोघी बोलत असतानाच मध्येच खटखट असा दाराच्या बाहेरून आवाज येतो. आता इथे मानिनी काव्याला म्हणते, आला बघ तुझा पार्थ. त्यानंतर म्हणते, काव्या माझ्या मनातील सगळ्या इच्छा मिटल्या बघ आणि पुन्हा मी तुझ्यावर असा संशय घेणार नाही, या विषयाबद्दल मी तुला काहीच विचारणार नाही आणि या सगळ्याबद्दल तू पार्थलाही काही सांगू नको. आता मानिनी अशी बोलतच असते, तेवढ्यात पुन्हा एकदा बाहेरून दार खटखटलं जातं. त्यामुळे मानिनी म्हणते आले आणि दार उघडायला जातच असते. तेवढ्यात मानिनी काव्याला म्हणते, आता इथे मानिनी म्हणते काय सांगितलं ते तुझ्या लक्षात आलं ना? आणि दाराकडे हात करून मानिनी काव्याला म्हणते, काव्या तू आणि हा कधीही एकमेकांचे हात सोडू नका. असं म्हणून मानिनी दार उघडायला जाते आणि दार उघडते पाहते तर काय, बाहेर जीवा असतो, पार्थ नसतोच. आता इथे जीवाला पाहून काव्या तर चांगलीच चकित झालेली असते. आता इथे मानिनी जीवाला पाहून म्हणते, जीवा तू आहेस वे आणि पार्थ कुठे आहे? आता इथे जीवा म्हणतो, दादा आणि बाबा बाहेर चेस खेळत आहेत आणि बाबांना प्रचंड भूक लागली आहे, त्यांनीच मला इथं पाठवलं आहे. आईला विचार काय प्यादी घोडे वगैरे मी पोटाला खाऊ का, काही बनवलं आहे की नाही? आता इथे मानिनी म्हणते काही गरज नाहीये, भरपूर मोदक उरलेत, तोंडली भात आहे, सार आहे, सगळे मिळून खाऊया. त्यावेळेला मानिनी काव्याला म्हणते, जा ग नंदिनीलाही बोलवून ये, आपण सर्वच एकत्र जेवूया. आता तेथून मानिनी असं म्हणून निघून जाते. काव्या जीवाकडे पाहते आणि जीवा देखील काव्याकडे पाहत असतो. आता ह्या सीन नंतर जीवा आणि नंदिनीचा बेडरूममधला सीन दाखवला आहे. त्यावेळेला जीवा नंदिनीला म्हणत असतो, काय मग चकाचक बाई.
या वर्षीचा गणेश उत्सव तुझ्या मते कसा साजरा झाला? त्यावेळेला नंदिनी म्हणते, का माझ्या मते म्हणजे का असं विचारत आहात? तुमचीही दृष्टी होती ना माझा गणेश उत्सव कसा साजरा होतोय त्यावर, म्हणजे माझा गणेश उत्सव साजरा व्हावा म्हणून किती एफर्ट्स घेतले तुम्ही. आता इथे जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे माझे एफर्ट्स तू नोटीस केलेस तर? त्यावेळेला नंदिनी म्हणते, का नाही करणार, इतर वेळेला खूप पसारा करणारा माणूस अचानक पसारा आवरताना दिसला तर नोटीस तर होणारच ना. आता इथे जीवा थोडं गमतीने म्हणतो, झालं, इकडून तिकडून कसा काविना जोमाने मला टोमणा मारण्यासाठी माझ्या पसाऱ्यावर हा विषय आणला, वा वा किती छान, ही ही तुझी मला टोमणा मारण्याची क्वालिटी आहे ना, तिची काही दादच नाही, तुम्ही कॉम्प्लिमेंट म्हणून समजा ना. त्यावेळेला जीवा म्हणतो, हो हो घेतो ना, हो हो कॉम्प्लिमेंट म्हणून घेतो ना. त्यावेळेला जीवाला अचानकच वकील आणि त्याचं बोलणं आठवतं. वकील त्याला त्या सीनमध्ये म्हणत असतात, हा महिना तुमचा चांगला गेला आहे. आता जीवाला हे आठवल्यानंतर जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी काल दिवसभरात तुला मला विचारायचं झालंच नाही, तुला काउन्सिलर काय म्हणाले ग? आता नंदिनी म्हणते, तसं काहीच नाही, काहीच बोलले नाही, मी सांगितलं त्यांना एक महिना चांगला गेला आहे, आता आमच्याकडे 5 महिने राहिले आहेत, बस इतकंच बोलणं झालं. आता जीवा म्हणतो ओके. त्यानंतर नंदिनी म्हणते, का हो असं का विचारत आहात? त्यावेळेला जीवा म्हणतो, काही नाही ग असंच. नंदिनी म्हणते, नाही सहज असं नाही, काहीतरी चालू आहे तुमच्या डोक्यात, मी तुम्हाला चांगली ओळखते हां, आता सांगा काय आहे तुमच्या मनात? आता इथे जीवा म्हणतो, नाही जस्ट असं मनात आलं की एक महिना जसा आपल्याला चांगला गेला तसे पुढील 5 महिने चांगले गेले आणि तुला हे लग्न हवंसं वाटलं तर? त्यावेळेला नंदिनी जीवाकडे पाहून म्हणते, हे लग्न मलाच हवं होतं अगोदर, तुम्हालाच नको होतं, म्हणून तर आपण डिवोर्स फाईल केला होता आणि आता या लग्नात मला काहीच इंटरेस्ट नाही. गुड नाईट म्हणते आणि नंदिनी झोपते.
नाही.
त्यावेळेला जीवा देखील गुड नाईट म्हणतो. आता इथे जीवा नंदिनी झोपल्यानंतर स्वतःच्या मनाशी बोलायला लागतो की हे लग्न मला अगोदर नकोच होतं, मी मनाला ठरवलं होतं की मी तुझा अगोदर चांगला मित्र बनेन आणि ज्या वेळेला मी मैत्रीचा हात पुढे केला त्यावेळेलाच ते पत्र तुला मिळालं आणि त्या पत्रामुळेच विषय सगळा डिवोर्स पर्यंत गेला.
आणि
आता इथे जीवा स्वतःच्या मनाशीच बोलत असतो, मी त्या पत्राबद्दल नंदिनीला सांगू का सगळं? सगळा गुंता एका मिनिटात सुटेल. नाही नको, परत हे पत्र कोणासाठी हा प्रश्न उभाच राहील आणि त्याचं उत्तर काव्य आहे हे मला तिला सांगता येणार नाही. आता जीवा असं विचार करत बसलेत हे नंदिनी पाहते. तेवढ्यातच इकडे काव्याचा सीन दाखवला आहे. आता इथे काव्या स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, यावेळेला जीवाला मला कोणीतरी एकत्र पाहिलं होतं म्हणून हा संशय निर्माण झाला. आता इथून पुढे आम्हा दोघांची भेटच होणार नाही अशी वेळच येऊ देणार नाही मी. तेवढ्यातच इकडे पुन्हा नंदिनी झोपलेली उठून बसते आणि जीवाला म्हणते, काय हो काय विचार करत आहात? काय हो काय झालं? मला लग्नामध्ये रस नाहीये, मी असं तुम्हाला सांगितलं, या गोष्टीचा विचार करत आहात का? त्यावेळेला जीवा म्हणतो, हा हा म्हणजे मी विचार करून पाहिला की तुला का रस नसेल, मग या प्रश्नाचं उत्तर माझंच मला मिळालं. सुरुवातीपासून मी तुझ्याशी तसा चांगला वागलोच नाही. आता इथे नंदिनी म्हणते, ठीक आहे हो, जे काही घडून गेलं आहे त्याचा विचार करू नका.
आता इथे जीवा म्हणतो, आणि काही बरं घडणार असेल तर त्याचा विचार करायचा नाही का? आता नंदिनी म्हणते, काहीतरी बरं घडावं असा विचार का बरं आला असेल तुमच्या मनात? असा विचार तुमच्या मनात आलाच असेल तर त्या विचाराला सांगा, दोस्त अब गाडी स्टेशन से निकल चुकी है और वापसी का कोई रास्ता नहीं है. त्यावेळेला जीवा म्हणतो, खरंच एवढा उशीर झाला आहे का? आता नंदिनी म्हणते, हो नक्कीच, एखाद्या तुटलेल्या नात्याची गाठ जर मारली तर जोडलेली खून तर राहतेच ना. म्हणजे तुझं ठरलं आहे, जसा एक महिना आपल्याला बरा गेला म्हणजे पुढचे 5 महिने चांगले उत्तम उत्कृष्ट जाणार नाही. तर नंदिनी म्हणते, जातीलही, पण माझा आता ठरलं आहे, इथून पुढे मी तुमच्या मागे नसणार आहे. आता इथे जीवा म्हणतो, अगं पण नात्यामध्ये एकमेकांच्या मागे राहायचं नसतं, एकमेकांच्या सोबत राहायचं असतं. जीवाचं असलं बोलणं ऐकून नंदिनी थोडासा विचार करते आणि हसायला लागते. बाप रे, किती फिल्मी बोलायला लागलात तुम्ही. अच्छा, म्हणजे तू ज्यावेळेला म्हणतेस गाडी स्टेशन से निकल चुकी है, अब बहुत देर हो चुकी है, त्यावेळेला ते छान फिलॉसिटी आणि चांगलं असतं, आणि मी ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला ते फिल्मी असतं का? आता नंदिनी म्हणते, हो बरोबरच आहे, एखादी गोष्ट कोण बोलत आहे त्यावर ते डिपेंड असतं. आता इथे जीवा म्हणतो, अच्छा असं आहे का? मग ज्यावेळेला एखादा माणूस वागत असतो त्यावेळेला त्याच्या वागण्यावरून त्याच्या मनात काय आहे हे कळत असेल का? जसं मी आज हरवल्यानंतर तुझ्या काहीतरी मनात होतं होतं ना? आता हे जीवाचं बोलणं ऐकून नंदिनी म्हणते, छे छे हो, काहीही बोलताय तुम्ही, असं काहीही नव्हतं माझ्या मनात. त्यावेळेला जीवा म्हणतो, मग इतकी पॅनिक का झाली होतीस? त्याचं काय झालं माहितीये का, तुमची काळजी वाटली मला. त्यावेळेला जीवा म्हणतो, कोणत्या हक्काने? आता इथे नंदिनी थोडी गमतीने म्हणते, रूममेट, आपण रूममेट आहोत ना, त्या हक्काने. आता नंदिनी म्हणते, एक मिनिट, तुम्ही मला एवढे प्रश्न का विचारत आहात? म्हणजे मला काळजी वाटावी म्हणून तुम्ही मुद्दामून गायब तर झाला नव्हतात ना? आणि तसं तुम्ही केलं असेल तर तुम्ही तसं का केलं? तुम्हाला ही हे लग्न हवं हवंसं वाटायला लागले का? आता नंदिनीचं हे ऐकून जीवा थोडासा विचार करायला लागतो आणि नंदिनी म्हणते, काय बोला आता, द्या माझ्या प्रश्नाचं उत्तर. माझ्या प्रश्नाचं उत्तर तर नसतं तुमच्याकडे, पण तुम्हाला मला विचारण्यासाठी तुमच्याकडे भरपूर प्रश्न असतात. आता नंदिनी म्हणते, कठीण आहे बाबांनो तुमचं, दिवसभर वडापाव शोधून शोधून थकला असाल तुम्ही आणि मी तुम्हाला शोधून शोधून, झोपा आता. आता नंदिनी येते गुड नाईट बाय म्हणून झोपी जाते आणि जीवा स्वतःच्या मनाशी पुन्हा बोलायला लागतो. हे लग्न मला हवाय की नको या प्रश्नाचं उत्तर मला अजून मिळालंच नाही, पण गणपतीचे 2 दिवस मनसोक्त हसलीस तू, खरंच खूप बरं वाटलं मला. आता इथे छान टायटल सॉन्ग सुरू आहे आणि नंदिनी झोपलेली असते आणि जीवा तिच्या अंगावर छान पांघरून घालतो आणि स्वतःही झोपी जातो. आता जीवाचं हे वागणं पाहून नंदिनी स्वतःशीच हसायला लागते. आता इकडे पुन्हा काव्याचा सीन दाखवला आहे. काव्याला झोप लागत नसते म्हणून ती उठून बसते आणि स्वतःशी विचार करायला लागते. हे काय होऊन बसलं? जी गोष्ट लपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला ती गोष्ट मानिनी काकूंना कशी काय कळली? आता इथे काव्या स्वतःच्या मनाशीच बोलत असते, माझा आणि जीवाचा भूतकाळ मानिनी काकूला कळाला तर बापरे काय होईल, काहीच बोलता येणार नाही त्यावेळेला. आज मी काहीतरी सांगून वेळ मारून नेली, एवढं सांगूनही त्यांनी मला विचारलंच की आणखी काही तुला सांगायचं आहे का म्हणून. मी सांगायला हवं होतं का? नाही नाही, सगळंच खरं सांगितलं तर अक्कंड घर डिस्टर्ब होईल. आधीच नंदिनी ताईच्या बाबतीत जे काही घडलं त्यामुळे सगळं घर डिस्टर्ब झालं आहे. हा असा माझ्याबद्दल संशय मानिनी काकूंना आला याचा अर्थ त्यांना कुणीतरी आमच्या दोघांच्याबद्दल सांगितलं आहे आणि याच गोष्टी मानिनी काकूच्या पुन्हा कानावर पडत राहिल्या आणि त्या पुन्हा येऊन मला असं विचारायला लागल्या तर नाही नाही, यावेळेला जीवाला आणि मला कोणीतरी बाहेर एकत्र बघितलं म्हणून हा प्रश्न निर्माण झाला. इथून पुढे आम्हा दोघांची भेट होईल अशी वेळच मी येऊ देणार नाही. देवा, का घडवून आणलीस ही भेट, का केलंस असं? आता मानिनी काकूंच्या मनात असलेला संशय वाढायला नको म्हणजे झालं असा विचार करत करतच काव्या पाणी बघायला जाते. बघते तर तांब्यामध्ये पाणीच नसतं आणि पाणी घेण्यासाठी ती किचनमध्ये जाते. आता इथे पार्थ झोपलेला असतो आणि काव्या किचनमध्ये पाणी घेण्यासाठी जाते आणि पाणी घेत असते. तेवढ्यातच पाठीमागून जीवा देखील पाणी घेण्यासाठी येतो आणि त्यावेळेला दोघं एकमेकांसमोर येतात आणि एकमेकांकडे पाहतात. त्यावेळेला काव्या म्हणते, तू पुन्हा माझा पाठलाग करत आहेस का? तू पुन्हा माझ्या मागे आलायस का? त्यावेळेला जीवा म्हणतो, काय, मी का तुझ्या मागे मागे येईन? काव्या म्हणते, मग मी इथे असताना तू कसं काय आलास? आता इथे जीवा म्हणतो, एक मिनिट, मला काडीचाही इंटरेस्ट नाहीये तुझ्या मागे येण्यात. मी पाणी न्यायला आलो होतो, म्हणजे तुला जशी तहान लागू शकते तशी मलाही लागू शकते. आता इथे काव्या थोडी रागाने म्हणते, ठीक आहे ना, लगेच एवढा टोमणा मारायची गरज नाही, मी काय सांगते ते नीट ऐक. त्यावेळेला जीवा म्हणतो, आता काय सांगायचं राहिलं, ऐकायला लागेल. जी माझी ओढणी गाडीच्या डिग्गीमध्ये अडकली होती आणि ती तू मला काढून दिलीस, हे कोणीतरी मानिनी काकूला सांगितलं आहे. जीवा म्हणतो, काय? त्यावेळेला काव्या म्हणते, त्यांना कळालं आहे की माझं लग्न अगोदर कोणत्या एका मुलाबरोबर अफेअर होतं. त्यावेळेला जीवा म्हणतो, कोणी सांगितलं असेल तिला, कोणी बघितलं असेल आपल्याला, आणि आईला सांगणारं हे कोण असेल? त्यावेळेला काव्या म्हणते, माहीत नाही, पण ज्यांनी कोणी बघितलं आहे त्यांनी तुझा चेहरा बघितलेला नाही. ती एक गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, नाहीतर या एका घटनेने आपला वर्तमान काळ आणि भविष्यकाळ दोन्ही उद्ध्वस्त झालं असतं. आता इथे जीवा म्हणतो, हो करेक्ट आहे, बरोबर, आपल्याबद्दल कोणालाही घरात कळता कामा नये, नाहीतर आपलं सगळं कुटुंब उद्ध्वस्त होईल. काहीही झालं तरी हे कोणालाही कळता कामा नये, कारण हे आता मी नंदिनीला नाही सांगू शकत आणि तू देखील पार्थदादाला नाही सांगू शकत. पण आईने या सगळ्याचा मागोवा घेतला आणि तिला सगळं खरं कळालं तर. आता हे दोघे बोलतच असतात, तितक्यातच किचनमधील लाईट लागते आणि लाईट कोणी लावली हे पाहतात तर तिथे मानिनी असते. हा सीन खूपच रंजक दाखवला आहे. इथे मानिनी हे सगळं ऐकून थक्क झाली आहे हे दाखवलं आहे आणि काव्या आणि जीवा तर आश्चर्यचकित झाले आहेत. काव्या तर थोडी घाबरलेली दाखवलं आहे. आता जीवा मानिनीला म्हणतो, आई तू? त्यावेळेला मानिनी म्हणते, हो मी. जीवा, काव्या, तुम्ही दोघांनीही घरातल्या सगळ्यांना अंधारात ठेवण्याचा अक्षम्य गुन्हा केला. लाज नाही वाटली तुम्हा दोघांना? घरातल्या सगळ्यांना फसवलंय तुम्ही. आता इथे मानिनी काव्याला खूप चिडून म्हणत असते, आणि तू काल माझ्याशी गोड गोड बोलून मला घोळात घेतलंस ना, पण शेवटी सत्य आलंच माझ्यासमोर. म्हणजे तुझा जो बॉयफ्रेंड होता तो जीवा होता.
त्यावेळेला जीवा मानिनीला आई आई असं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला मानिनी म्हणते, तू गप्प बस जीवा, तुला तर मी नंतर पाहते. आता इथे मानिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला काव्याच्या हाताला धरते, तू तर माझ्या डोळ्यासमोर सुद्धा थांबू नकोस असं म्हणून घराबाहेर काढायला निघते. तेवढ्यातच मानिनीला चक्कर येते आणि काव्या आणि जीवा तिला सावरण्याचा प्रयत्न करतच असतात. तितक्यातच काव्या झोपेतून जागी होते, म्हणजे हे सगळं स्वप्न असतं. आता इथे काव्या झोपेतून दचकून काकू असं म्हणून जागी होते. त्यावेळेला पार्थ देखील उठतो आणि म्हणतो, काव्या काय झालं तुम्हाला, वाईट स्वप्न पाहिलं का? त्यावेळेला काव्या म्हणते हो. आणि इथेच आजचा भाग संपवला आहे. आता पुढील भागामध्ये मानिनी तिच्या मैत्रिणीशी फोनवर बोलत असते आणि म्हणत असते, माझ्या सुनेबद्दल नको नको ते तू मला सांगितलंस, तसं काहीच नाहीये ग. त्यावेळेला ती मैत्रीण फोनवर म्हणत असते, कुणाच्या नजरेत काय आहे ते लगेच कळतं मला. आता इथे पार्थ जीवाला सांगत असतो, काव्याची तब्येत रात्रीपासून थोडी बरी नाहीये. त्यावेळेला जीवा म्हणतो, काय मग मी तिच्याजवळ थांबू? त्यानंतर काव्या पार्थवर थोडी ओरडत आहे असं दाखवलं आहे, पण ॲक्च्युली तो पार्थ नसतो, तो जीवा असतो आणि काव्या पार्थला ओरडत आहे असं मानिनी पाहते. तर पुढील भागामध्ये हा गैरसमज कसा दूर होतो ते पाहूया.